तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मागे मी या कुडाळाक मशीन व्हरा गेलेला इता यशाचा आणि ह्या मशीन असा आता स्वतः मालकाचा, म्हणजे माझा. आणि ह्या मशीन हैसून आणि थैसून येऊक ना तर इला डायरेक्ट कर्नाटकातसून. मशीन एकदा ती धकली टेम्पोत सुळुक आणि ब्रुक्कन गाडी मारली स्टार्ट संजान. स्टेअरिंग रॉंग रुंग रॉंग रुंग फिरायल्यान आणि टरटरात फरफरात सरसरात हाडून पोचयल्यान तो घराकडे. मशीन तर घराकडे एकदा इली, सावकाश सावकाश दारातसून घेतली घरात. मिया तर कायच्या काय खुश झालेले, केव्हा एकदा खोक्यासून मशीन बाहेर काढून बघतय असा झालेला. मग मिया खोटी करत घेतले हाती शस्त्र आणि टाकले प्लॅस्टिक पेचून आणि मग <laughs> मशीन माझा इला खोक्यातसून बाहेर. बॉक्सात मसनी वांगडा सगळा पाने फाने टाकी फाकी सगळाच असता. मसनीक लागणारा जा मेन मेन सामान असता तर मसनी वांगडाच बॉक्सात पॅक केलेला असता. ह्या मशीन असा Suzuki nine point nine two stroke. आता मसनी वांगडा काय काय गावता ता दाखयतय. ह्यो असा पेट्रोलाचो पाईप आणि ह्या असा दोन प्लग गावतत आणि ग्रीस आणि पाने फाने सगळा असता. आणि ही असा टाकी व्यवस्थित बघा. मगे ना आमच्या इंजिन मेकॅनिकल वरुणान सगळा व्यवस्थित पेट्रोल फाट्रोल पंपान फापान घेऊन सबन व्यवस्थित सेटिंग लायल्यान आणि लायल्यान थंयसर पिन आणि पंप दामल्यान आणि मारल्यान स्टार्ट ठाटरा. मशीन तर व्यवस्थित स्टार्ट मारलेला असा, फक्त आता बाकी असा तर दर्यात जाऊचा. आता भेटाया पुढल्या व्हिडिओ, तवसर धन्यवाद.